गुरुचरित्र ग्रंथ पारायणात तुम्ही ऐकलेलं असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथात तुम्ही वाचलेलं असेल, ज्या वेळेला देव आपल्यावर कोपतात तेव्हा आपले गुरु आपले रक्षण करतात, पण ज्या वेळेला गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळेला देवही काही करू शकत नाही. तुम्ही साईबाबांची सेवा करता किंवा गजानन महाराजांची सेवा करता, स्वामी समर्थांची सेवा करता किंवा दत्त महाराजांची सेवा करता, अगदी मनापासून सर्व गोष्टी करताय, पण तुम्हाला सेवेचा अनुभव येत नाही आहे, तर कुठेतरी तुम्ही समजून जायचं की कुठेतरी आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही आहे, कुलदेवीचा मानपान होत नाही आहे, कुलदेवीचा कुळाचार आपल्या घरामध्ये होत नाही आहे, म्हणून या सेवेचे आपल्याला अनुभव येत नाही आहेत. आणि कुलदेवीचा मानपान न करता तुम्ही कितीही जरी कोणत्याही देवांची कोणत्याही गुरूंची सेवा केली तर कोणत्याच सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा कोणत्याच सेवेचा अनुभवसुद्धा तुम्हाला येणार नाही. तुम्ही म्हणाल असं कसं काय, कारण ज्याही काही आपण सेवा करतो, उपाय करतो किंवा कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश हवं असेल, आपल्या घरामध्ये सुखशांती हवी असेल, आपल्या मुलाबाळांचे व्यवस्थित लग्न व्हावेत, वेळेवर लग्न व्हावे, त्यांना संतानप्राप्ती वेळेवर व्हावी, यासाठी सर्वप्रथम आपली कुलदेवी, कुलदैवत आणि आपले पित्र यांची सेवा आपल्याला करायला हवी. तेव्हाच आपण आपल्या गुरूंच्या ज्या सेवा करतोय किंवा इतर जे उपाय करतोय त्याचे रिझल्ट आपल्याला दिसू लागतात. त्यामुळे आपल्या घरात कुलदेवीचा कायम वास असावा, आपल्या घराची आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होऊन आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहावं, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा प्रेम राहावं देवीच्या आशीर्वादाने, यासाठी या नवरात्रीपासून मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये आवर्जून करा. यापूर्वी कधीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरात केली नसेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये जर महिला नसतील, तुम्ही पुरुष असाल तरीसुद्धा तुम्ही आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. तुम्ही रेंटच्या घरात राहताय, तुम्ही स्वतःच्या घरात राहताय, तुमचं मूळ घर एक आहे, तुम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त दुसऱ्या शहरात बाहेर देशात राहताय तर तिथेसुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. कारण हा मंगल कलश हा आपल्या कुलदेवी स्वरूप आहे. नवरात्रीत तुम्हाला जर सूतक वगैरे काही अशा अडचणी आल्या तर त्यानंतर कधीही तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला मंगल कलशाची स्थापना घरात करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या वारी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता.
किंवा एखादा शुभ दिवस असेल, कोणता सण असेल तर त्या दिवशी तुम्ही स्थापना केली तरीसुद्धा चालू शकते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना केली तर अतिशय उत्तम. पण त्या दिवशी घटस्थापना वगैरे असते, कामाची घाई गडबड असते, त्या दिवशी झालं नाही तर तुम्ही पंचमीला, पाचव्या माळेला, सातव्या माळेला, आठव्या माळेला म्हणजे अष्टमीला, नवमीला किंवा दसऱ्याला मंगल कलशाची स्थापना केली तरीसुद्धा चालू शकते. मंगल कलशाची स्थापना जेव्हा आपण सकाळी देवपूजा वगैरे करतोय, आपली देवपूजा झाली की करून घ्यायचं आहे. पण सकाळच्या वेळी तुम्हाला कामाची गडबड आहे, शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी सर्वप्रथम एक तांब्याचा तांब्या म्हणजे गडवा घ्यायचा आहे, कुंकू घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं, कुंकवाची पेस्ट करून घ्यायची आणि त्या कुंकवाने तांब्यावर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उभ्या पाच रेषा ओढायच्या आहेत खालून वर. आणि तुम्हाला जर स्वास्तिक काढायचं नसेल तर उभ्या पाच रेषा ओढल्या तरी चालेल. मंगल कलश हा देवघरात खाली ठेवायचा नसतो. मंगल कलशाला नेहमी आसन द्यायचं असतं. त्यामुळे एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्या तांदूळावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर आपल्याला हा मंगल कलश ठेवायचा आहे. त्यानंतर या कलशात देवपूजेसाठी आपण जे पाणी वापरतो ते पाणी टाकायचं आहे, स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, एक फूल टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाच खाऊची पानं म्हणजेच विड्याची पानं किंवा पाच आंब्याची पानं तुम्ही ठेवू शकता. आंब्याची पानं जर यामध्ये ठेवली तर ती जास्त दिवस टिकतात आणि खाऊची पानं तिसऱ्या चौथ्या दिवशी बदलावी लागतात. मंगल कलशावर ठेवण्यासाठी आपण नारळ वापरतो, तो आपल्याला दुसऱ्यांनी कुणी ओटीमध्ये दिलेला नसावा किंवा सत्कार समारंभामध्ये तो नारळ आपल्याला मिळालेला नसावा. स्वतःच्या पैशाचे जे आपण कष्ट करून तुम्हाला पगार मिळतो किंवा तुमच्या उद्योगधंदा व्यवसाय असेल त्याच्यामधून तुमची जी कमाई होते त्या पैशातून एक नारळ आपल्याला विकत आणायचा आहे आणि ते या कलशावर ठेवायचं आहे. कलशावर जे आपण नारळ ठेवतो ते पाणी आटलेलं नसावं किंवा खूप जुनं वाळलेलं नसावं. पाणीदार नारळ या कलशावर ठेवायचा आहे. आता तुमच्या भागामध्ये जसं मिळतं तसं तुम्ही ठेवू शकता. जसं की बऱ्याच भागांमध्ये केसांसहित नारळ मिळतं तर तुम्ही तसं ठेवू शकता किंवा बऱ्याच भागामध्ये फक्त एक शेंडी ठेवलेली असते आणि बाकीचे केस काढलेले असतात, असं नारळ ठेवलं तरीसुद्धा चालतं. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की तुमच्या नारळाला जर कोंब फुटलेला आहे मग कोंब फुटलेला नारळ कलशावर ठेवायचा आहे का?
तर असं काहीही नाही आहे. कलशावर नारळ ठेवायचा, त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुलं असेल तर ते अर्पण करायचं, नमस्कार करायचा. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना करताना तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र कंटिन्यू आपल्याला म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला जे वाटतं की आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये सकारात्मक बदल आपल्याला हवे आहेत, जसं की माझ्या मुलांचा उद्योगधंदा व्यवसाय खूप चालू दे किंवा माझ्या मुलाची मुलीची तब्येत चांगली होऊ दे, त्यांना उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळू दे, किंवा तुमच्या घरात कुणी नोकरी करणारा असेल तर त्याच्या नोकरीमध्ये प्रगती होऊ दे, माझ्या कुटुंबात एकोपा प्रेम राहू दे, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत आपल्या संसाराबद्दल आपल्या घराबद्दल त्यासुद्धा तुम्ही मनातल्या मनात बोलल्या, कुलस्वामिनीला प्रार्थना केली की या सगळ्या चांगल्या गोष्टी माझ्या घरात माझ्या कुटुंबामध्ये व्हाव्यात म्हणून मी मंगल कलशाची स्थापना करत आहे, तरीसुद्धा चालतं. आणि त्यानंतर हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता प्रश्न येतो की देवघरामध्ये मंगल कलश कुठे ठेवावा? मी तर तुम्हाला असं सुचवेल की जिथे तुम्हाला सोयीस्कर पडतं इथे मी मंगल कलश ठेवला तर तो वाकडा होणार नाही, पडणार नाही, त्याला हात लागणार नाही, त्याच्यावरचं नारळ पडणार नाही. अशा तुमच्या सोयीनुसार जरी तुम्ही देवघरामध्ये मंगल कलश ठेवला तरीसुद्धा चालेल. कारण देव हा भीतीचा विषय नाही आहे, देव हा भक्तीचा विषय आहे. तुम्ही मंगल कलश देवघरामध्ये कुठे ठेवताय हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही किती शुद्ध भावनेने, किती भक्ती भावाने या मंगल कलशाची आपल्या देवघरात स्थापना केली आहे, आपल्या घरात स्थापना केली आहे हे महत्त्वाचं आहे. आता प्रश्न येतो की कलशातील पाणी कधी बदलायचं? तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रोजसुद्धा कलशातील पाणी बदलू शकता, पण प्रत्येकालाच ते शक्य होईल असं नाही. तुम्ही जर का वर्किंग असेल अशा वेळेला तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार आहे त्या त्या वारीसुद्धा तुम्ही कलशातलं पाणी बदललं तरीसुद्धा चालू शकेल. कलशातलं पाणी बदलल्यानंतर वरचं नारळ जे आहे ते काढून ठेवायचं. एखादं पातेलं किंवा एखादी टोपली घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, स्वच्छ पाणी भरायचं. आपण देवपूजेला वापरतो ते त्याच्यामध्ये हा नारळ भिजवत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण आपला तांब्या जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. या तांब्याला कुंकवाने सेम स्वास्तिक वगैरे काढून घ्यायचं. जी तयारी असते मंगल कलशाची स्थापनेची त्या सगळ्या गोष्टी करायच्या. त्यानंतर शेवटीला जो आपण भिजवायला ठेवलेला नारळ आहे तो आपण काढायचा, त्यातलं पाणी थोडंसं निथळू द्यायचं, गळू द्यायचं आणि त्यानंतर तो नारळ या कलशावर आपल्याला ठेवायचा आहे. या प्रकारे तुम्ही जर केलं तर तुमचा नारळ कधीच खराब होणार नाही, कधीच कोरडा पडणार नाही, कधीच तुमच्या नारळाला तडा जाणार नाही आणि कधीच असं होणार नाही की माझ्या नारळाला कोंब येत नाही. अशा प्रकारे तुमच्या प्रत्येक नारळाला कोंब येईल. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा नारळाला कोंब येतं तेव्हा आपल्या घरामध्ये काहीतरी सकारात्मक गोष्टी घडतात, काहीतरी शुभ गोष्टी घडतात, आपल्या मनासारख्या गोष्टी घडतात. नारळाचं झाड जसजसं वाढतं तसतशी आपली काही ना काहीतरी प्रगती होत असते. खूप वर्षांपासून थांबलेले एखादं काम अचानक पूर्ण होतं, घरामध्ये सुख शांती समृद्धी येते, पैशाची भरभराट होते किंवा तुमच्या मनासारख्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडू लागतात. तुमच्या घरातील वातावरणामध्ये प्रसन्नता तयार झालेली आहे असा अनुभव तुम्हाला येतो. कोणतंही काम करण्यामध्ये तुम्हाला उत्साह येतो, नवनवीन आयडिया तुमच्या डोक्यात येतात आणि तुम्ही त्या आयडियानुसार काम केलं तर त्या कामामध्ये तुम्हाला भरभरून यश मिळतं. आणि बऱ्याच वेळा नारळाला तडा गेला, बऱ्याच वेळा पाणी आटलं किंवा नारळ खराब झालं तर ही अशुभ गोष्ट आहे. आता आमच्या घरावर काही संकट येणार किंवा माझ्याकडून काहीतरी चूक झालेली आहे असं अजिबात नाही आहे. हा मंगल कलश आपण आपल्या कुलदेवी स्वरूप आपल्या देवघरामध्ये स्थापन केलेला होता. तर नारळाला तडा गेला, त्यातलं पाणी आटलं, तो खराब झाला, हे सुद्धा शुभच आहे, अशुभ नाही आहे. तुम्ही म्हणाल असं कसं? कारण बघा, आपल्यावर जे संकट येणार होतं, आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी येणार होत्या त्या या नारळाने, या मंगल कलशाने स्वतःवर घेतल्या आणि तुम्हाला त्या येणाऱ्या संकटापासून वाचवलं, म्हणजे तुमच्या कुलदेवीने तुमचं रक्षण केलं आहे. मग याच्यामध्ये अशुभ असं काहीही नाही. असं काही झालं ना की ते नारळ जे आहे जास्त दिवस घरामध्ये ठेवायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही बघितलं की नारळाला तडा गेलेला आहे, यातलं पाणी आटलेलं आहे किंवा नारळ खराब झालेला आहे, तर अशा वेळेला तो नारळ लगेच उचलायचा. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये टाकायचा किंवा तुमचं शेत रान आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर थोडासा गड्डा करायचा, यामध्ये हे नारळ ठेवायचं किंवा निर्मल्यामध्ये हा नारळ टाकायचा आहे. पण इथे तिथे उकिरड्यावर किंवा डस्टबिनमध्ये रस्त्याच्या कडेला वगैरे हा नारळ टाकून द्यायचा नाही आहे. भलेही तो आता खराब झालेला आहे, त्याला तडा गेलेले आहे, पण कुलदेवी स्वरूप मानून आपण त्याची स्थापना केली होती म्हणून त्याचा अपमान करायचा नाही. बरेच जण काय करतात, प्रत्येक अमावस्येला हा नारळ बदलतात. पहिला नारळ प्रवाहित करतात किंवा त्याचं विसर्जन करतात आणि नवीन नारळ या कलशावर ठेवतात.
तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही असंही करू शकता. नारळाला कोंब फुटून मग व्यवस्थित झाड होऊ द्यायचं. मग त्यानंतर जे दूधवाले दादा असतात किंवा आजूबाजूला ज्यांचे बंगले वगैरे आहेत, कोणाला जर नारळाचं झाड हवं असेल तर त्यांना द्यायचं किंवा मैत्रिणींना द्यायचं किंवा तुमच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल तिथे झाड लावायला जागा असेल तर तिथे तुम्ही लावू शकता. एखादा आश्रम असेल तिथे तुम्ही झाड लावू शकता किंवा तुमच्या घरात कोणाचा ना कोणाचा वाढदिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही रस्त्याच्या कडेला किंवा कुठे ना कुठे हे नारळाचं झाड त्या दिवशी लावू शकता आणि त्या झाडाची काळजी घेऊ शकता. ते झाड जसजसं जिथे कुठे आहे ते वाढेल तसतसं तुमच्या घराण्याची तुमची प्रगती होते असं म्हटलं जातं. आणि असाच भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा, मग बघा तुमची कशी प्रगती मिळते, प्रत्येक कामात तुम्हाला कसं यश मिळतं. आता यातलं जे एक रुपयाचं नाणं आहे, सुपारी आहे, ती प्रत्येक वेळी आपल्याला त्या कलशामध्ये तीच टाकायची आहे. प्रत्येक वेळी पाणी बदलताना वेगळी सुपारी आणि वेगळा एक रुपयाचं नाणं घ्यायचं नाही आहे, तेच टाकायचं आहे. आणि जे पान आहे जुने ते निर्मल्यामध्ये टाकायचे आणि आपण कलशाची परत स्थापना करताना त्याच्यावर नवीन खाऊची पानं ठेवायची आहे. खाऊची पानं जर तुम्हाला कधी मिळाली नाही तर तुम्ही खाऊची पानं न ठेवता डायरेक्ट त्याच्यावर नारळ ठेवलं तरीसुद्धा चालतं, कारण प्रत्येक वेळी आपल्याला खाऊची पानं मिळतीलच असं नाही. आणि तुमच्याकडे जर आंब्याचं झाड वगैरे असेल तर आंब्याच्या झाडाची पानं तुम्ही प्रत्येक वेळी ठेवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.